हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रियंका तुमच्या सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मस्त अशी नवीन दिवसाची सुरुवात झालेली होती आणि सकाळी सकाळी छान असं कोवळं ऊन पडलेलं होतं. तर मस्त असं कोवळ्या उन्हात बसलो आणि त्यानंतर मग आंघोळ वगैरे करून घेतली आणि लागलो कामाला. तर सर्वात आधी स्वयंपाकच बनवायचा होता. तर स्वयंपाकामध्ये म्हटलं भाजीला काय बनवायचं, तर आत्या म्हटल्या खारवांगं करू. तसं तर खूप दिवस झालं माझी इच्छा होती खारवांगं बनव खायची. तर आत्यांना खारवांगं खूप छान बनवता येतं ना, तर म्हटलं आज तुम्हीच खारवांगं बनवा. तर आत्यांना इथं खारवांगं बनवत होत्या. तर असं ना आपण बाहेर कुठेही गेलो ना तर असं जुन्या माणसांच्या हातची चव ना कुठंच येत नाही. म्हणजे कोणत्याही हॉटेलमध्ये जावा, कुठेही जावा, पण ही जुनी चव ते जुनी चवच राहते ना. तर आत्यांनी मस्त अशी फोडणी टाकून दिली आणि त्यानंतर खूप छान वास पण सुटला होता ना ह्या वांग्यांचा. आणि त्यानंतर मग चहा बनवला आणि आम्ही दोघींनी चहा घेतला. आणि ही आमची शार्वी, हिना सकाळी उठलं ना झोपेतून कोणीतरी जवळ लागतंच, नाहीतर नुसती रडत असते असते ती. तर समोर कोणीतरी दिसलंच पाहिजे, थोडं नाही दिसलं ना लगेच रडायला चालू करते. तर त्यानंतर मग हे बघू शकता आमच्या दारामध्ये हे पपईचं झाड आलेलं आहे. म्हणजे हे झाड आम्ही लावलेलं नाही आहे, आम्ही पपई खाऊन याच्या बिया टाकलेल्या होत्या ना, तर ते तिथंच असं हे झाड आलेलं आहे पपईचं. तर सुरुवातीला ह्याला ना खूप छोट्या छोट्या पपई लागत होत्या आणि त्याला नंतर आम्ही खत टाक टाकलं ना आणि त्यानंतर रोज पाणी पण घालतो ना आता, तर खूप छान छान मोठ्या अशा पपई लागत आहेत. आधी ह्याच्या खूप पपई पिकलेल्या होत्या पण मोठ्याच होत नव्हत्या. आता पपई मोठ्या झालेत, अजून तर काही पिकलेली नाही आहे, आता पिकेल. त्यानंतर घरात पण साफसफाई करायची होती, मग किचन वगैरे साफ करून घेतलं आणि मग फरशी पण पुसायची होती. तर फरशी काय मी मॉपनं नाही पुसली, कारण शार्वी दिवसभर खेळत असते ना, सगळं काहीतरी सांडतं वगैरे. तिला चपाती वगैरे खायला दिली ना तर ती चुरून अशी टाकले आणि ते नंतर चुरून अशी टाकते आणि त्यानंतर पायाखाली वगैरे आलं ना तसंच फरशीला चिटकून बसतं. तर मग ते काय मॉपनं निघणारच नव्हतं ना, म्हणून मी हातानेच स्वच्छ करून घेतलं. आणि मग शेजारच्या काकू पण आलेल्या होत्या, मग आत्या आणि त्यांच्यासाठी चहा बनवायचा होता, तर मग चहा बनवला आणि तिघींनी पण चहा घेतला. तर त्या दोघींना मी चहा दिला आणि त्यानंतर मग मी घेतला. आणि त्यानंतर मग मस्त शार्वी पण झोपलेली होती, छान अशा थोडा वेळ गप्पा मारल्या. आणि त्यानंतर मग कट्टा पण धुवायचा होता, तर मी कट्टा पण धुवून घेतला. कट्टा धुवून झाला आणि मग मी आले होते वरती जरा वेळासाठी, तर शार्वीला घेऊनच आलेले होते. तर हे बघू शकता आता चार वाजले होते आणि आमच्या इथं असं वातावरण झालेलं होतं.
असं थोडंसं ऊन होतं तरी पण थंडीच वाजत होते. थंडी सुटले ना तर खूप थंडी वाजते. तर शार्वीला मी घेऊन आलेले होते वरती आणि शार्वीला असं पाण्यात ठेवलं होतं आणि त्याच्यासोबत खेळत होते. आणि कट्टा धुतल्यामुळे ना माझी साडी पूर्ण भिजून गेलेली होते, त्यामुळे मी इथं कपडे चेंज केलेले होते आणि शार्वीला असं खेळवत होते. आणि दिवसभराची धावपळीत का घरकाम थकवा, घरकाम करताना थकवा सगळं काही असताना पण लहान मुलांसोबत खेळायला लागलं ना हे सगळं एका क्षणात विसरून जातं. त्यांचं निरागस हसणं आणि त्यांच्याशी छोट्या छोट्या गप्पा मारणं यामुळे दिवसभराचा सगळा कंटाळा थकवा नाहीसा होतो ना. त्यांच्यात असा वेगळंच काहीतरी जादू असते जे आपल्या मनालाही हसवते ना. तर शार्वीला मी तर मस्त असं खेळवत होते आणि शार्वी पण खूप छान एन्जॉय करत होती. ते ते वरचं ते पाळण्याच्या वरती बांधलेलं आहे ना ते छान असं वाजत होतं ना, तर ती पण त्याला बघून खूप हसत होते आणि त्याला पकडण्याचा प्रयत्न करत होती. तर अशा प्रकारे गेला माझा आजचा दिवस. तर कसा वाटला आपला आजचा छोटासा व्हिडिओ? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.